नागपूरमध्ये राहणारा एक साधारण माणूस, तो त्याचं छोटंसं राशनचं दुकान चालवायचा, पण त्याचे विचार मोठे होते. त्याला काहीतरी वेगळं करायचं होतं, म्हणून तो सगळं सोडून मुंबईला गेला. त्याने काही वर्ष छोटी मोठी कामं केली. मग त्या माणसाला आयुर्वेदिक प्रोडक्टची मागणी खूप असल्याचं दिसून आलं. त्याने टूथपेस्ट बनवून विकायला सुरुवात केली. सुरुवातीला त्याला अपयश आलं, पण त्याने हिंमत हारली नाही आणि तो टूथपेस्ट विकत राहिला. हळूहळू लोकांना टूथपेस्ट आवडू लागली, प्रोडक्टची मागणी वाढू लागली. पुढे हा इतका मोठा ब्रँड बनला की आज हजारो कोटींची ही कंपनी झाली. मी बोलतोय केशव विष्णू पेंढारकर यांनी उभ्या केलेल्या विको ग्रुपबद्दल. केशव विष्णू पेंढारकर हे नागपूरचे रहिवासी होते. आधी ते एक छोटंसं राशनचं दुकान चालवायचे, पण त्यांना ते आवडत नव्हतं, कारण त्या दुकानातून कुटुंबाचा खर्च भागवता येत नव्हता. म्हणून त्यांनी काहीतरी वेगळं करण्याचा प्लॅन केला आणि सगळं काही सोडून ते कुटुंबासोबत मुंबईला आले. सुरुवातीला त्यांनी मुंबईत छोटी मोठी कामं केली. या काळात त्यांनी पाहिलं की ॲलोपॅथिक औषधं आणि परदेशी कॉस्मेटिक उत्पादनं जसं की पॉन्ड्स, निव्या यांचा बाजारात चांगला दबदबा आहे, पण आयुर्वेदिक प्रोडक्टना खूप मागणी मिळू शकते. त्यामुळे त्यांना आयुर्वेदावर आधारित नैसर्गिक प्रोडक्ट बनवण्याची प्रेरणा मिळाली. केशव यांनी आयुर्वेदिक औषधांचा आणि सौंदर्य उत्पादनांचा अभ्यास सुरू केला. त्यांनी पाहिलं की भारतीय संस्कृतीत आयुर्वेदाला विशेष महत्त्व आहे, पण व्यावसायिकरित्या त्याचा वापर फारसा होत नव्हता. यातूनच मग त्यांनी टूथ पावडर बनवण्याचा निर्णय घेतला, कारण तो एक असा काळ होता जेव्हा लोक दात घासण्यासाठी कोळशाची राख, मीठ किंवा बाकी पारंपरिक गोष्टींचा वापर करत होते. मुंबईत केशव जिथे राहत होते त्या घरात 3 खोल्या होत्या. त्यामुळे घराच्या स्वयंपाकघराला आयुर्वेदिक प्रोडक्टचं युनिट बनवण्यात आलं. बाकी 2 खोल्या गोदाम आणि कार्यालय म्हणून वापरल्या गेल्या. अशा पद्धतीने त्यांनी घरीच आयुर्वेदिक टूथपेस्ट बनवायला सुरुवात केली. पण चॅलेंज होतं ते प्रोडक्ट विकण्याचं. मग त्यांनी मुलासोबत घरोघरी जाऊन हे प्रोडक्ट विकायला सुरुवात केली, पण त्यांना फारसा असा रिस्पॉन्स मिळाला नाही. अनेकदा त्यांना नकारच मिळाला. काहींनी त्यांना बोलण्याचीही संधी दिली नाही. अनेक वेळा त्यांचा अपमानही झाला, तर अनेक वेळा त्यांना घराबाहेरून हकलून लावण्यात आलं आणि अनेक वेळा त्यांची चेष्टाही करण्यात आली. पण त्यांनी हिंमत हारली नाही. ते आपली टूथपेस्ट विकत राहिले. हळूहळू त्यांच्या मेहनतीला यश मिळू लागलं. लोकांना त्यांचं प्रोडक्ट आवडू लागलं. मग त्यांनी हळूहळू कंपनीची सुरुवात केली. कंपनीचं पूर्ण नाव होतं विष्णू इंडस्ट्रियल केमिकल कंपनी, म्हणजे विको. अशा प्रकारे 1952 मध्ये विकोची सुरुवात झाली. त्यावेळी मार्केटमध्ये उपलब्ध असलेल्या टूथपेस्टमध्ये क्लोराईडचा वापर केला जायचा. यामुळे मुलांच्या आरोग्यावर त्याचा दुष्परिणाम होण्याची शक्यता होती. याउलट विकोने नैसर्गिक आणि केमिकल मुक्त टूथपेस्ट बनवण्याचं ठरवलं होतं. लोकांना vicco vajradanti टूथ पावडरचे आयुर्वेदिक गुण आणि त्याचा परिणाम आवडू लागला होता. यामुळे फक्त 4 वर्षात म्हणजे 1956 पर्यंत केशव यांनी मोठ्या प्रमाणावर प्रोडक्शनसाठी एक इंडस्ट्रियल शेड खरेदी केलं. कंपनीच्या टूथ पावडरची चांगली विक्री होत होती, पण मार्केटमध्ये टूथपेस्टची मागणी होती, म्हणून त्यांनी टूथपेस्ट बनवण्याचा निर्णय घेतला. त्यांचा मुलगा गजानन पेंढारकर यांनी त्यासाठी त्यांना मदत केली. गजानन यांनी 7 ते 8 वर्ष मेहनत घेऊन टूथपेस्ट बनवली. त्यांच्याकडे फार्मसीची डिग्री होती. गजानन यांनी आयुर्वेदिक जडीबुटींचा वापर करून उत्पादनांना अधिक प्रभावी बनवण्यावर काम केलं. या दरम्यानच्या काळात विकोने आपली कंपनी अधिकृतपणे रजिस्टर केली आणि प्रोडक्टची क्वालिटी वाढवण्यावर भर दिला.
1971मध्ये केशव यांनी कंपनीचा कारभार गजानन यांच्याकडे सोपवला. गजानन यांनी कंपनीत ब्युटी आणि स्किन केअर डिपार्टमेंट सुरू केलं. विकोने टूथ पावडर आणि टूथपेस्ट यांच्यासोबतच त्वचेसाठी क्रीम, साबण आणि इतर आयुर्वेदिक उत्पादनही बाजारात आणली. vicco turmeric क्रीम हे त्यांचं आणखीन एक यशस्वी उत्पादन ठरलं, जे स्किनसाठी होतं. तसंच शुगर फ्री पेस्ट, हळदीचा फेस पॅक, लवंग टूथपेस्ट असे प्रोडक्टही त्यांनी तयार केले. या सगळ्या प्रोडक्टने विकोला एक टॉपचा आयुर्वेदिक ब्रँड बनवलं. 1990च्या दशकात आणि त्यानंतरच्या काळात मार्केटमध्ये पतंजलीसारख्या नवीन आयुर्वेदिक ब्रँड्स आणि परदेशी कंपन्यांनी त्यांच्याशी स्पर्धा केली. यामुळे विकोला आपलं मार्केट टिकवण्यासाठी नवनवीन योजना आखाव्या लागल्या. त्यांनी आपल्या प्रोडक्टच्या जाहिराती आणि पॅकेजिंग यामध्ये बदल केले. तसंच डिजिटल मार्केटिंगवरही त्यांनी भर दिला. विकोच्या जाहिराती आणि जिंगल्स या घराघरात पोहोचल्या आणि गाजल्याही. विकोचे जिंगल्स तमिळ, मल्याळम, कन्नड, तेलुगू, उडिया, बंगाली, गुजराती अशा वेगवेगळ्या भाषांमध्ये डब केले जात होते. यामुळे विको एक ट्रस्टेड ब्रँड बनला. सध्या कंपनी 40पेक्षा जास्त प्रोडक्ट तयार करते. हे सगळे प्रोडक्ट ठाणे, नागपूर आणि गोवा इथल्या कारखान्यांमध्ये तयार केले जातात. कंपनीने 1996मध्ये गोव्यात एक मोठा कारखानाही बांधला होता. नागपूरजवळ त्यांची स्वतःची जमीन आहे. मोठ्या प्रमाणात तिथे औषधी वनस्पतींची लागवड केली जाते. आज या कंपनीचा व्यवसाय जगातल्या 31 देशांमध्ये पसरला आहे. आज विको पेंढारकर कुटुंबाच्या 35 सदस्यांद्वारे चालवली जाते. तसंच आज 700 मिलियनचं व्हॅल्युएशन असणाऱ्या कंपनीचे मुख्य कार्यकारी अधिकारी संजीव पेंढारकर हे आहेत. सध्या कॉम्पिटिशन वाढल्यानं विकोचं मार्केट घसरलेलं दिसून येत आहे, पण तरीही विको मार्केटमध्ये आजही पाय घट्ट रोवून आहे. घरातून सुरू झालेला हा बिझनेस आज मेहनतीमुळे एक मोठा आयुर्वेदिक आणि कॉस्मेटिक ब्रँड बनलाय. विकोची ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन स्टोरीज पाहण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.